शहरात खेळातून सलोख्याचा संदेश. सर्जेपुरा यंग पार्टीने राबवली सर्व धर्म समभाव चषक क्रिकेट स्पर्धा. केजी सरकाराफ संघ विजेता, 32 संघांचा उत्स्फूर्त सहभाग. नगर सामाजिक सलोखा आणि युवकांमध्ये एकोप्याची भावना वृद्धिंगत होण्यासाठी सर्जेपुरा यंग पार्टीच्या वतीने आयोजित सर्व धर्म समभाव चषक क्रिकेट स्पर्धेला शहराच्या विविध भागातील संघांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. प्लास्टिक बॉलवर रात्रीच्या फ्लड लाईटमध्ये खेळवण्यात आलेल्या या स्पर्धेत केजी सरकार संघाने विजेतेपद पटकावले, तर स्टार संघ उपविजेता आणि सर्जेपुरा ए संघ तृतीय क्रमांकावर राहिला. स्पर्धेचे पारितोषिक वितरण सर्जेपुरा येथील रेहमत सुलतान सभागृहात पार पडले. या कार्यक्रमास यंग पार्टीचे अध्यक्ष Danish Shaikh, Republican Party of India RPI शहर जिल्हाध्यक्ष सुशांत म्हस्के, उद्योजक विकी इंगळे, पैलवान यासर शेख, पैलवान अरबाज शेख, वसीम शेख, मुदस्सर शेख यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात दानिश शेख यांनी शहरातील युवकांना एकत्र आणून सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. खेळाच्या माध्यमातून सलोखा वाढवण्याचा प्रयत्न असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. विकी इंगळे म्हणाले की राजकीय स्वार्थासाठी जातीयतेची बीजे पेरली जात आहेत, मात्र सर्जेपुरा यंग पार्टीने सर्वधर्म समभाव जपणारी ही स्पर्धा आयोजित करून दिशादर्शक उपक्रम राबवल्याचे त्यांनी सांगितले. सुशांत म्हस्के म्हणाले की सर्व समाजातील युवकांनी एकत्र येऊन स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवले पाहिजेत. युवक आर्थिक फायद्यासाठी राजकारण्यांच्या दावणीला बांधले जात असताना त्यांचा वापर जातीयवादासाठी केला जात असल्याचा आरोप त्यांनी केला. आदिल शेख यांनी विजेत्या संघांना शुभेच्छा दिल्या. 32 संघांचा सहभाग लाभलेल्या या स्पर्धेमध्ये अंतिम 3 विजेत्या संघांना अनुक्रमे 8,000 रुपये प्रथम, 5,000 रुपये द्वितीय आणि 3,000 रुपये तृतीय रोख बक्षिसे, प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्हे प्रदान करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अब्रार शेख यांनी तर संयोजनासाठी फारुख नालबंद, आसिफ शेख, आदिल शेख, जावेद सय्यद, राजू शेख, मुबीन शेख, मतीन शेख, अखिल सय्यद, जफर शेख, अयान नालबंद, अरबाज खान, सलमान शेख, जैद शेख, शाहरुख शेख, मुद्दू शेख यांनी आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, Nagar.
पण टुर्नामेंट ठेवत असताना त्यांनी सगळे जाती धर्माचे लोक सोबत घेतले. हा एक कौतुक करण्यासारखी बाब आहे. आजही कार्यक्रमाला आपण जर पाहिलं, ज्या ज्या लोकांनी टुर्नामेंट करता छोटीशी जरी मदत केली असेल तरी त्या त्या लोकांना मान सन्मान देण्याचं काम खरं तर सर्जेपुरा एक पार्टीने केलेलं आहे. या पुढील काळामध्ये सुद्धा येणाऱ्या दुसऱ्या वर्षी भव्य असं टुर्नामेंट परत त्यांनी भरवावा अशी मी आशा व्यक्त करतो. आज खरं तर दोन कार्यक्रम आहेत. आज आमचे लहाने भाऊ यासरभाई यांचा सुद्धा वाढदिवस आहे. त्यांना प्रथम मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. स्पर्धा, टुर्नामेंट, स्पर्धा म्हणतात कशाला? स्पर्धेत भाग घेण्यासाठी आपल्या ह्याच्यात दम लागतो. स्पर्धा घेणं म्हणजे काय सोपं नसतं. स्पर्धेमध्ये खेळणारा प्रत्येक प्लेअर, आता इथं बसलेले प्लेअर आहेत, एकदा स्पर्धा ही नॅशनल असो नाही तर ही स्पर्धा रस्त्यावरची असो, स्पर्धा ही स्पर्धा असते. आम्ही स्वतः त्या ठिकाणी पाहिलं, लोक जे खेळत होते, जे खेळत होते, त्यांनी पाऊस नाही बघितला, पाणी नाही बघितलं, रस्ता नाही बघितला, गाड्या नाही बघितले. बॉल आला का ते बॉलवरती धाव घेत होते. त्यांनी स्वतःच्या जीवाची पर्वा सुद्धा नाही केली. का? फक्त आपली टीम जिंकण्यासाठी. त्या सगळ्याच जेवढ्या जेवढ्या स्पर्धकांनी, जेवढ्या टीमने त्याच्यामध्ये भाग घेतला, खरं तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी सर्जेपुरा यंग पार्टीच्या वतीने मी कौतुक करतो. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त मोठ्या संख्येने ही स्पर्धा खेळण्यात येणार आहे. या वर्षी ज्या लोकांनी स्पर्धेत भाग घेतला त्यांनी सुद्धा परत पुढच्या वर्षी सुद्धा स्पर्धेत भाग घ्या, एवढंच बोलतो. परत एकदा या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
25 2026 भव्य प्लास्टिक बॉल नाईट टुर्नामेंट हा आयोजित केल्याबद्दल मी सर्व आयोजकांचं अभिनंदन करतो व उपस्थित असलेले सर्वजणांचं अभिनंदन करतो.
मी सर्वप्रथम जे जे टीमनी सर्जेपुरा यंग पार्टी तर्फे आयोजित केलेला सर्जेपुरा चषक आहे त्याच्यामध्ये भाग घेतला ते सर्वांचं स्वागत करतो. त्याचप्रमाणे ज्यांनी फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज व थर्ड प्राइज हे जिंकण्यासाठी भरघोस मेहनत घेतली त्यांचं मी अभिनंदन करतो. स्पर्धेसाठी सर्वप्रथम आयोजक ज्यांनी आयोजन केलेलं आहे सर्व वसीम भाई शेख व मुदस्सर भाई शेख यांचं पण मी अभिनंदन करतो. कारण आजच्या घडीला जेव्हा सगळ्यांच्या हातात मोबाईल आहे त्या टायमिंगमध्ये त्यांनी आमच्याकडे आले, ते म्हणले आम्हाला आहे ना टुर्नामेंट आयोजित करायची होती.
आम्ही थोडा त्याच्यात भरपूर मजा केली त्यांची. का हे टुर्नामेंट सध्या सोपा नाही, शहराचं वातावरण खराब आहे, त्यात पाऊस चालू आहे, त्यातले त्यात मोबाईलमुळं आम्हाला वाटत नव्हता का सर्जेपुरा यंग पार्टी चषकला इतकं चांगला प्रतिसाद भेटल, परंतु सर्वात जास्त मेहनत त्यांची आहे. त्यांनी फॉर्म अचानक आणले माझ्याकडं. ते म्हणले आम्ही फॉर्म वाटून आलो, आम्हाला 10 ते 15 टीमनी welcome पण केलं. मी म्हणलो आता त्यातच आपण सगळं समाधान मानू, पण ते थांबले नाही. आणि जे शहरात जे प्रतिसाद भेटला म्हणजे लाल टाकी असू, रामवाडी असू, सर्जेपुरा, हरिजन वस्ती, आशा टाकीज, कोटला, मुकुंदनगर पर्यंत प्रत्येक भागातून आमच्याकडे टीम आले आणि त्यांनी आपल्या चौकात खेळून एकदम चांगला प्रतिसाद देऊन, आणि मूळ म्हणजे जे सर्जेपुरा यंग पार्टीचे प्रत्येक होते, प्रत्येक माणसं फारुखभाई असतील, सगळे त्यांचा ग्रुप असू, लहानपासून तर मोठे जितके होते सर्वांनी इतकी मदत, इतकं कॉपरेशन केलं आणि त्याशिवाय ही प्रतियोगिता, ही स्पर्धा यशस्वी झाली नसती. आणि शहरात, आपल्या शहरात हे विशेष म्हणजे सगळीकडे स्पर्धा झालेली आहे, आमच्या चौकात झालेली नव्हती. त्याचं कारण असं आहे की जिथं जिथं झालेले ते अर्ध्यामध्ये बंद पडले, तिथं भांडणं झाले, तिथं प्लेयरनी टीमनी कॉपरेट केलेलं नव्हतं. परंतु आपल्या भागात जे आले सर्वांची मेहनतीमुळं, सगळ्यांचे प्रयत्नामुळं आणि कोऑर्डिनेशनमुळं आज आपण ते फायनल मॅच घेऊन इथं प्राईज डिस्ट्रीब्युशन पर्यंत पोहोचलो, हे मोठं यश आहे. त्याचं कारण असं नाही, हे कुठं ग्राउंडवर भरवलेली नव्हती, हे आपल्या चौकात भरवलेली होती. तिथं आमचे जितके हॉटेल व्यवसायवाले, विशाल भोजी पानटपरी, परत मंदिर आहे, ते लोकांनी इतकं छान आम्हाला कॉपरेट केलं, म्हणजे कधी त्यांनी मदतच केली, कॉपरेट म्हणजे ते पण आमचे हे स्पर्धेत सामील झाले आणि त्यांनी आमचं साथ इतकं चांगलं दिलं. बॉल त्यांचे घरावर जायचे, ते विशाल भोजी टपरीवर जायचे, मंदिरामध्ये जायचे, परंतु आम्हाला कुठलीही कंप्लेंट आली नाही. त्यानंतर आमचे जितके सिनियर लोक होते, फारुख असतील, आदिल भाई असतील, सबीर भाई असतील, जायद भाई असतील, जितके पण होते, आता सगळ्यांचे नाव मी घेऊ नाही शकत, परंतु सर्वांनी तिथं फिल्डिंग सारखं नाही एखादा प्लेअर फिल्डिंग करतो तसं त्यांनी सगळं क्राऊड साईडला घेतलं, गाड्या येण्या जाण्यासाठी मदत केली. त्याचप्रमाणे हे जसं आमच्याकडे प्रथम आलं तसंच हा विषय वसीम बहिणी आणि मुदस्सर बहिणी आपले विकी शेठ इंगळे जे सध्या एकदम चळवळीत काम करतात, आमचे सुशांत भाऊ, आता सुशांत भाऊ म्हणल्यावर सर्जेपुरा यंग पार्टीचा भागच आहे, परंतु हे दोघं जणांनी त्याला आमच्या अगोदर त्यांनी प्रतिसाद दिला की भाऊ तुम्ही करा, काय असेल ते आम्ही तुमच्या सोबत आहोत. त्यांनी आम्ही जेव्हा विचारलं की भाऊ तुम्ही, ते म्हणले विकी शेठला बोलून आलो, सुशांत भाऊला बोलून आलो, ते म्हणले तुम्ही सुरू करा, आम्ही तिथं हजर राहू. आणि मग आम्हाला पण असं वाटलं की बाबा आता इतकं झालं, तर त्यानंतर मग आम्ही पण त्याच्यात पुढाकार घेतला. मी असो, आपले यासर भाई असो, हे सर्वजणांनी, मग अरबाज भाई असो केबलचे काम करणारे, मतीन भाई असो, ज्यांनी कंटिन्यू ते रन लिहित होते मतीन भाई, आम्ही सर्वांनी मग ते एकत्रित येऊन हे कुठेतरी तुमच्या सहकार्याने आज यशस्वी झाली. आणि मी सर्वांना परत एकदा धन्यवाद देतो की आपण सर्वांनी चांगला प्रतिसाद दिला आणि जे जिंकणारे विजेते त्यांना तर अभिनंदन केलं, परंतु जे स्पर्धेत आलेले प्रत्येक प्लेअरची मेहनत आहे, म्हणून आम्ही सर्व टीमला एक प्रमाणपत्र देणार आहे. आणि जितके सहकारी आमचे हॉटेलवाले व्यावसायिक आहे सर्जेपुरेचे चौकातले, यांना सगळ्यांना पण आम्ही प्रमाणपत्र सन्मानपत्रांनी सन्मान देणार आहे. तरी मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
ये जो टूर्नामेंट हो गई, ये टूर्नामेंट बहुत बेहतर हुई और ये टूर्नामेंट जो थी ये एरिया वाइज के हिसाब थी. इसके बाद अगर टूर्नामेंट लेना है तो अपने को जिला स्पर्धा के हिसाब से लेना पड़ेंगे सुशांत भाऊ. आणि खेळच्या माध्यमातून शिक्षणवर भी भर द्यायला पाहिजे.
जय महाराष्ट्र. आने वाले सभी टीमों का, आने वाले सभी लड़कों का सर्जेपुरा यंग पार्टी की तरफ से मैं तहे दिल से शुक्रगुजार करता हूँ. और सभी टूर्नामेंट भराने वालों का भी बहुत दिल से शुक्रिया अदा करता हूँ. क्या इन्होंने एक अच्छा फॉर्मेट तैयार करके जो लड़के लोगों का जो ग्रुप है नगर शहर में जितने भी, मेरे को लगता लगभग मैंने तो मेरे को तो स्पेलिंग डाली कि मैं आया नहीं ज़्यादा रात को मैच देखने को, मेरे को अटैक आया था करके मैं सो रहा था और मोबाइल पे देखा लगभग नगर के सब लड़के लोग वहाँ पे मोबाइल पे देखने को मिले. जो तुमने वो जो जमघट बनाए, वो जमघट का फायदा ऐसा लो कि आपको सामाजिक काम करो, आने वाले गोर गरीबी को मदद करो, आने वाले इलेक्शन में अच्छे लोगों को जीता के दो, ऐसा कोई एक फॉर्मेट तैयार करो. और सब में मेन बात ये हुई उसमें कि हमने हमारे टाइमिंग में जो टूर्नामेंट भराए थे आज तक, उसमें झगड़े पंचायत ये बहुत देखने को मिले. ये टूर्नामेंट में वो चीज़ देखने में नहीं मिली. मतलब इसका मतलब कि तुम सब एक दिल से है, ऐसा इसका मतलब हुए है.
और अल्लाह ताला से ये दुआ करूंगा कि तुम्हारा जो प्यार मोहब्बत वाला जो सलीका तुमने बताए, जो 1500 की गर्दी जमा करके जो तुम रहते थे और बिगर झंझट का कार्यक्रम होता था, ये तो ऐसा बड़ा काम हो गया। इसके प्रमाण पत्र ने ऐसी ट्रॉफी हर एक को देने मांगता है मेरे हिसाब से, ऐसा काम हो गया वो, क्योंकि जो पंचायत जिसमें नहीं उसमें अल्लाह के खैर है, ऐसा तुम्हारा काम हो गया। तो वो फॉर्मेट पकड़ के आगे लड़के लोग भी तैयार करो, क्रीड़ा क्षेत्र में भी जो सामाजिक क्षेत्र में रहेगा उनसे काम करके लो, उनके गचन में पकड़ के प्यार मोहब्बत से आने वाले लोगों को सीधा का जो है इच्छुक जिसको ये काम करने का है वो भी अच्छा आदमी चुन के उसका भी काम अच्छा करो। और सबका दिल से शुक्रिया वापस एक बार फिर से करता हूँ। और यासर पहलवान का आज बर्थडे है, उनका केक भी काटने का कुछ प्रोग्राम रहेगा तो वो करके लो। और ये कार्यक्रम केक काटने के बाद खलास हो जाता, खत्म हो जाता, अपने भाषा में खलास हो जाता, ऐसे मैं घोषणा करता। और सब ऐसे प्यार मोहब्बत से एक बार वापस अल्लाह से दुआ करो.
ते बड़े बीचों बीच में इतना टूर्नामेंट करे सक्सेस, ये बहुत बड़ी बात है। नहीं तो प्लास्टिक के बहुत से ज्यादा टूर्नामेंट तो पूरे नहीं होते, बीच में झगड़े होते हैं, बंद होते। और सब टीमों ने अच्छा परफॉर्मेंस दिए हैं, सब कमेटी ने उनको सब सपोर्ट करे और सबने अच्छा खेले, सबका शुक्रिया।